तर एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या परिसरामध्ये एक लाल रंगाची बॅग आढळलेली आहे. त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये आता चेकिंग करण्यात येते.
थांब थांब थांब.
तर C S M T स्थानक परिसरामध्ये एक बॅग सापडलेली आहे, एक अज्ञात बॅग आढळून आलेली आहे. त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये आता पोलिसांचा बंदोबस्त वाढवलेला आहे. ही बॅग कोणाची आहे या संदर्भात तपास सुरू आहे. तर बॅगेची चेकिंग केली जाते. तर आपण पाहतोय दिल्लीमध्ये काही दिवसांपूर्वी
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.